सहाराच्या modern english medium स्कूलचे स्नेहसंमेलन उत्साहात. सहारा एज्युकेशन सोसायटीचे modern english medium स्कूलचा पाचवा उमंग वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा नुकताच उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी डॉक्टर संदीप पोळ व डॉक्टर गौरी पोळ, फिजिओथेरपिस्ट यांची प्रमुख उपस्थिती होती. यांच्या हस्ते शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी प्रायमरी english medium school दहिवडीचे अत्तार आणि पंचायत समिती माणच्या शिक्षण विभागाच्या गलंडे उपस्थित होत्या. या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं सादरीकरण करण्यात आले. गेल्या 5 वर्षापासून ही शाळा ज्ञानदानाचे कार्य करत असून विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या कृतीतूनही शिक्षण देण्यासाठी कृतीयुक्त शिक्षण पद्धतीचा वापर शाळेत केला जातो. शाळेतील मुलांचा बौद्धिक व शारीरिक विकास व्हावा यासाठी शाळा सदैव प्रयत्न करत असते. सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या स्नेहसंमेलनासाठी शाळेचे अध्यक्ष इम्रान तांबोळी, मुख्याध्यापिका रेश्मा तांबोळी यांच्यासह शिक्षिका सोनाली पाटील, सुजाता वसव, प्रियंका सोनवणे, वनिता रणपिसे, प्रतीक्षा रणपिसे तसेच सर्व विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे मातरमने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. माणदेशी आवाजसाठी संपादिका हफिजा तांबोळी, गोंदवले.